नमस्कार, आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचे प्रश्न बघत आहोत. तर दोन हजार वीसमध्ये एक प्रश्न विचारलेला जोड्या लावांच्या स्वरूपात. तर बघा, आपण डायरेक्ट उत्तरच बघूया बघूया नॅशनल पार्क अनेक ते कोणत्या राज्यात आहे अशा जोड्या लावायच्या होत्या. बघा, नामदफा आहे अरुणाचल प्रदेशमध्ये, भगवान महावीर गोवा राज्यामध्ये, सिमलीपाल ओडिशामध्ये आणि दुधवा उत्तराखंड नाही उत्तर प्रदेशमध्ये आहे. बघा, याच्यातलं सिमलीपाल ओडिशामध्ये आहे किंवा दुधवा उत्तर प्रदेशमध्ये आहे, यापैकी एक जोडी जरी माहिती असली असती तरी उत्तर निघालं असतं. ह्या दोघांपैकी एक जोडी माहिती असली असती तरी ठीक आहे. सगळे पाठ करून ठेवा. भगवान महावीर गोवामध्ये आहे हे नॅशनल पार्क, याच्यावर ऑलरेडी आपण यापूर्वीच पी वाय क्यू बघितलेला आहे, जो राज्यसेवेलाच येऊन गेलेला आहे, म्हणून म्हटलं की पी वाय क्यू पाठ करत चला. बाकी ओडिशामध्ये सिमलीपाल आहे हे कसं लक्षात ठेवा. आता मी इथे ओ आणि उद्गारवाचक चिन्ह दिलं आहे, म्हणजे आपण असं म्हणायचं ओ किती सिम्पल पर्सनॅलिटी आहे पण तरी किती छान आहे असं. ओ सिम्पली पाल सिम्प किंवा म्हणा ओह किती सिम्पल पाल आहे, हां सिम्पल पाल. किंवा मग तसं नसेल म्हणजे ते जर कोरिलेट नसेल होत तर आपण म्हणू शकतो ना की ओह माय गॉड किती सिम्पल पर्सनॅलिटी आहे पण तरी किती आकर्षक पर्सनॅलिटी आहे. ठीक आहे, असं आपण करून ओडिशा, ओहचं ओडिशा आणि सिम्पल पर्सनॅलिटीवरून सिम्पली सिम्पली पाल, हां असं लक्षात ठेवा. हे चारही पाठ करून घ्या. धन्यवाद.